नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, विश्रामबाग पोलीस ठाणे यांनी पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने व पोलीस उपनिरीक्षक सुजाता भोपळे व स्टाफ यांचे एक पथक तयार करून सदर दरोड्याच्या गुन्ह्यातील आरोपी यांना ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने व पोलीस उपनिरीक्षक सुजाता भोपळे मॅडम यांना सदर गुन्ह्यातील आरोपी हे मीरा हाऊसिंग सोसायटी येथील पडक्या अपार्टमेंटच्या खाली आरोपी बसले असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे मीरा हाऊसिंग सोसायटी येथील पडक्या अपार्टमेंटच्या खाली सापळा लावून गेले असता सदरचे आरोपी हे पोलिसांची चाहूल लागताच ते सर्वजण घाबरून पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना पोलिसांनी त्या सर्वांना ताब्यात घेऊन त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव अनुक्रमे आदित्य रमेश भारती वय 20 वर्ष, राहणार तिवारी गल्ली, खणभाग, सांगली; रोहित रमेश देशपांडे वय 24 वर्ष, राहणार विठ्ठल कॉलनी, शामरावनगर, सांगली; इरफान जहागीर मुल्ला वय 21 वर्ष, राहणार जनता बँक कॉलनी, शामरावनगर, सांगली; आर्यन चंद्रकांत नाईक वय 19 वर्ष, राहणार पाटणे गल्ली, खणभाग, सांगली; योगेश धनंजय शिंदे वय 21 वर्ष, राहणार लालगे गल्ली, खणभाग, सांगली बालक असे सांगितले. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचे कबूल केले. त्यावेळी त्यांनी पंचांसमक्ष अंगाची झडती घेतली असता वरील वर्णनाचा मुद्देमाल असा एकूण 92,000 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. तरी सदरची कामगिरी ही विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने, पोलीस उपनिरीक्षक Sujata Bhopale, police head constable Sandeep Salunke, Amar Mohite, Biroba Narale, सहाय्यक पोलीस फौजदार Chavan, police head constable Gaikwad, चालक Javed Attar, police constable Mohammed Mulani, Aryan Deshingkar, Prashant Mali, Ganesh Bamane, Yogesh Patil व चालक दत्ता कांबळे यांनी पार पाडली. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने हे करीत आहेत.
माझं नाव सारिका गणेश कांगळे. शॉर्ट सर्किटमुळे माझं दुकान जळलं. त्यात फॅन, कपडे एकामेकाला चिटकले, जळले. वस्तू होत्या त्याच्यात, मशनी इत्यादी जळलं. तरी 20-25 हजार.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.